नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रामदासभाई कदम यांनी केली उद्धवसाहेब ठाकरेंवर पुन्हा एकदा जहरी टीका. अग्निशमन केंद्र लोटे परशुराम येथे त्रेपन्नवा अग्निशमन सप्ताह साजरा. Infigo I care hospital Khed येथे सव्वीस एप्रिल रोजी ऑडिओलॉजिस्ट उपलब्ध. मालपवाडी अणसपुरे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. खोंडे कातळवाडी येथे साजरा होणार श्री हनुमान मंदिराचा नववा वर्धापन दिन सोहळा. सविस्तर वृत्त. राजकारणात अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले. नरेंद्र मोदींना मत देऊ नका अशी मुस्लिम बांधवांना भीती दाखवली जाते. उद्धव ठाकरे लबाड लांडगा आहे, त्याने मराठी माणसाला फसवलंय, मला फसवलं, बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले अशी जहरी टीका उद्धव ठाकरे यांच्यावर रामदासभाई कदम यांनी केली आहे.
तिथं मिठाई तिथं मंत्रीपद, तिथं मिठाई तिथं आमदारक्यापद. हे आम्ही जवळनं पाहिले बांधवांना, जवळनं पाहिले. आणि म्हणून या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू नका. आज मुस्लिमांना बोलवतोय, समाजाला, मातोश्रीवरती हा लबाड आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नका. याची नस नस मला माहिती आहे, नस नस मला माहिती आहे. आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल, अधिक वेळ होतोय, उदयजींना पुढची सभा आहे चिपळूणची, त्या सभेला जायचं आहे, त्यांचं लक्ष घड्याळावरती आहे. मी देखील तुम्हाला पाहतोय, तुम्ही मला पाहताय, तुमचं लक्ष देखील घड्याळावर आहे, तुम्ही पाहतोय. आणि म्हणून मी आपल्या मंडंगण भाषांना सांगतोय, आपण सगळे योगदानाच्या पाठीशी उभे असाल. मला विधानसभेची काळजी अजिबात नाही. ज्यावेळेला आरपीआय आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे एकत्र येते, तर समुदायाच्या उमेदवाराचा पाळोपाचोळा करून तुम्ही त्याचं डिपॉझिट घालवण्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देखील माझ्या मनामध्ये आहे. पण दादा, गाफील राहायचं नाही. लढाई असतात निवडणुका, गटकर साहेब, या निवडणुका लढाई असतात आणि कुठल्याही लढाई लढाईमध्ये उमेदवाराला, समोरच्याला कधी कमजोर समजायचं नाही. ही आपली जी पद्धत आहे, स्ट्रॅटेजी आहे, ती तशीच आपण वापरली पाहिजे. कुठेही गाफील राहता कामा नये. कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगेन, नाही आता का तीन तीन चार चार पक्ष आम्ही एकत्र आहोत, आता काय आपल्या दटके साहेबांना अडचण आहे, हे असता कामा नये. सगळ्यांना माझी विनंती आहे, सात तारखेला निकाल लागेल नाही, कधी चार जूनला, चार जूनला निकाल लागेल. तो आहे हा नालायक पाठीत खंजीर खुपसणाऱ्या हा याला उपकाराची जाणीव नाही, अशा या नालायक अनंत गीतेचा कोकणातून कायमचा निकाल लावून टाका अशी विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
सूर्यकांत दळवी आणि माझे मतभेद होते, पण पाच वेळा आमदार निवडून आलेल्या माणसाला विधान परिषद दिली नाही. ज्यांनी मिठाई दिली त्यांना मंत्रिपदे आणि आमदारकी दिली असा गंभीर आरोप देखील रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केलाय. कालपर्यंत माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्यावर टीका करणाऱ्या रामदासभाई कदमांनी आज भर सभेत सूर्यकांत दळवी यांची प्रशंसा केली. शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि सूर्यकांत दळवी यांच्यातील वादावर रामदासभाई कदम यांनी भाष्य केलेलं पाहायला मिळालं. अनंत गीते यांच्या मुंबईतील बंगल्यावर माठात पाणी आणि ग्लास साखळीनं बांधलेला. अनंत गीते यांची पाच माणसं विविध जातीमधील, एकही कुणबी नाही असं का, असा सवाल देखील रामदासभाई कदम यांनी भर सभेमध्ये उपस्थित केला.
तटकरे साहेब, मी पाप नाही केले, मी माझं कर्तव्य बजावलं. थोडीशी वेळ जाणून सांगतो आपल्याला, दोन हजार एक्क्याण्णव सालामध्ये रायगड शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमचे ठाण्याचे माजी खासदार त्यांना दिली होती. मला बोलवलं साहेबांनी, रामदास सतीश प्रधानला तुला निवडून द्यायचं आहे. म्हटलं साहेब अजिबात नाही, सतीश प्रधानचा माझा संबंध काय, मी नाही स्वीकारणार. मी उठलो आणि जमिनीवर बसलो खाली. साहेबांनी सतीश प्रधानला फोन केला, सतीश प्रधानजी आले तर पण मी खाली जमिनीवर बसलो. उठून बस म्हटलं अजिबात नाही.
कोकोकोला प्रोजेक्ट आणण्यात माझं मोठं योगदान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्या माध्यमातून केवळ चाळीस दिवसात मी हा प्रोजेक्ट कोकणात आणला. हा प्रोजेक्ट उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, सुभाष देसाई उद्योगमंत्री असतानाच यायला हवा होता, पण मिठाईमुळे प्रकल्प बारगळला. कंपनीसोबत चर्चा होताना आधी आम्हाला भेटा असं सांगण्यात आलं, असा गंभीर आरोप रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केला आहे.
सहा वर्ष घालवली तटकरेची, सहा वर्ष. जे काम सहा वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून झालं नाही ते काम चाळीस दिवसामध्ये माझ्या उदय सामंतनी केलं. मी मनापासून आभार मानतो आमचा कोकणातला माणूस आहे म्हणून. मी एकनाथ शिंदेचा आभार मानतो मनापासून. आज चार पाच हजार मुलं कामाला लागतील, तीन हजार ट्रक लागतील तिथे, आमच्या आठ हजार मुलांच्या नोकरीचा प्रश्न सुटेल. साधी गोष्ट नाहीये. आणि त्याच्यामध्ये पुढाकार कोणी घेतला? माझा मुलगा योगेश दादा. सगळं फॉलोअप उदय सामंतांपासून पूर्णपणे फॉलोअप त्यांनी घेतलं. एक फक्त मी मिटिंग घेऊन दिली होती योगेश दादाची त्यांची. आता मी बाजूला आहे आणि योगेश दादा सगळे एकत्र आहेत.
कोयनेचं सदुसष्ट टी एम सी वाया जाणारं पाणी कोकणात वळवण्याचा ठराव शेवटच्या कॅबिनेटमध्ये संमत झाला. आठ हजार कोटीचा निधी या प्रकल्पासाठी लागेल. ज्यावेळी हा प्रकल्प पूर्णत्वास जाईल त्यावेळी कोकणात समृद्धी येईल अशी माहिती देखील रामदासभाई कदम यांनी सर्वांना भर सभेत दिली.
मी सातत्यानं फॉलो करतोय तुमच्या शासनाचं, तुमच्या शासनाचं आणि आपल्या शासनाचं मला अभिनंदन केलं पाहिजे. शेवटच्या कॅबिनेटमध्ये शेवटच्या कॅबिनेटमध्ये आचारसंहितेच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये कोयनेचं सदुसष्ट टीएमसी पाणी कोकणाला देण्याचा ठराव हा संमत झाला, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतोय. मी फाईल केंद्र शासनाकडे पाठवली होती सल्लागार नियुक्तीसाठी, केंद्र शासनाचा मी आभार मानतोय, केंद्राने देखील त्याला मंजुरी दिली आहे. आणि आता पंधरा कोटी टोकन देऊन सर्वेक्षण देखील चालू झालं आहे. तटकरे साहेब.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अग्निशमन केंद्र लोटे परशुराम येथे चौदा एप्रिल ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्रेपन्नवा अग्निशमन सप्ताह साजरा करण्यात आला. लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन केंद्रामध्ये अग्निशमन केंद्राधिकारी वाय आर नलावडे, उप अग्निशमन अधिकारी A G Sarwade, P B Patil, प्रमुख अग्निशमन विमो S S Kule, V N Desai यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्रेपन्नवा अग्निशमन सप्ताह साजरा करण्यात आला. वीस एप्रिल रोजी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्रेपन्नवा अग्निशमन सप्ताहाची सांगता करण्यात आली. Infigo eye care hospital Khed येथे दिनांक सव्वीस एप्रिल रोजी ऑडिओलॉजिस्ट पद्धतीनं कानाची तपासणी केली जाणार आहे. सुप्रसिद्ध ऑडिओलॉजिस्ट तज्ज्ञ Anuja Kulkarni Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed येथे उपलब्ध असणार आहेत. तरी वय वर्ष साठ पेक्षा जास्त असल्यास, ऐकू कमी येत असल्यास, कानात शिटीसारखा आवाज येत असल्यास लवकरच संधीचा लाभ घ्या. पूर्व नोंदणी करण्याकरता संपर्क करा. फोन नंबर नऊ एक तीन सात एक पाच पाच चार नऊ शून्य आणि नऊ एक तीन सात एक पाच पाच चार आठ आठ.
नमस्कार, मी अनुजा धनंजय कुलकर्णी. आता आपण समजून घेऊयात की आपण ऑडिओलॉजिस्टकडे का गेलं पाहिजेत किंवा कोणी ऑडिओलॉजिस्टकडे गेलं पाहिजेत आपले कानाची तपासणी करायला. तर तपासणी ह्या लोकांसाठी गरजेची आहे ज्यांचं वय साठपेक्षा जास्ती आहे, त्यांनी वर्षातून एकदा ही तपासणी केलीच पाहिजे. किंवा जे लहान मुलं आहेत, जे आत्ताच जन्मले आहेत, ज्यांना काचेच्या पेटीत ठेवलं गेलं होतं, त्यांची तपासणी करायला की त्यांना व्यवस्थित त्यांचे कान आहेत की नाही हे हे तपासायला आपण ऑडिओलॉजिस्टकडे गेलं पाहिजे.
लहान मुलं असतील जे तुमच्या घरात बोलत नाही आहेत, जे बोलायला स्लो आहेत किंवा उशिराने बोलायला लागत आहेत, अशा मुलांना आपण ऑडिओलॉजिस्टकडे जाऊन त्यांचं ओपिनियन घेतलं पाहिजे. ते का बोलत नाही आहेत ह्याच्या मागे असं कारण असू शकतं की त्यांना ऐकायलाच येत नाही आहे किंवा एका कानाने येतं आहे, एका कानाने नाही येत आहे. असे भरपूर वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स आपल्याला आढळू शकतात आणि ते फक्त तपासणीनंतरच कळेल. आणि ह्या तपासणीचं शास्त्र हे ऑडिओलॉजिस्टलाच माहिती असतं आणि त्याच्यावरचे उपायही तुम्हाला ते व्यवस्थित सांगू शकतात. असे लोक ज्यांना डायबिटीस किंवा बी पीचं निदान झालेलं आहे त्या लोकांनीसुद्धा आपण विशेष कानाकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं आपण दृष्टीकडे लक्ष देतो, जशी आपली दृष्टी कमकुवत होत जाते तसंच आपलं कानाचे नस ही कमकुवत होत जाते, त्यामुळे आपण त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. अशा लोकांनीही विशेष खात्री घेतली पाहिजे आणि तपासणी येऊन ऑडिओलॉजिस्टला भेटून ही केलीच पाहिजे. जे फॅक्टरी किंवा कन्स्ट्रक्शनच्या जागी असे काम करत आहेत जिथे खूप आवाजामध्ये त्यांना काम करायला लागत असेल, अशा लोकांनी पण ही तपासणी वर्षातून एकदा तर नक्कीच केली पाहिजेत. अशा लोकांना विशेष काळजी घेण्याची गरज असते.
श्रीहरी आणि श्री हनुमान मंदिर मालपवाडी मौजे अणसपुरे येथे बुधवार दिनांक सतरा चार रोजपासून बुधवार दिनांक चोवीस चार पर्यंत सप्ताह साजरा होणार आहे. या कालावधीत हरिपाठ, कीर्तन, हरिजागर असे कार्यक्रम होणार आहेत. सदर मंदिरामध्ये पहाटे साडेचार ते सहा पर्यंत काकड आरती, दुपारी बारा ते तीन भोजन, दुपारी तीन ते साडेचार परंपरा मालिका भजन, पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते साडेसात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन असे दररोजचे कार्यक्रम असणार आहेत. चैत्र शुद्ध नवमीला सुरू झालेला हा कार्यक्रम मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेर हनुमान जयंती संपन्न होईल. तरी या सप्ताहाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. दापोली तालुक्यातील मुर्डी येथील रामनवमी उत्सवानिमित्त आयोजित श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याला दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी आणि माजी सभापती किशोरभाई देसाई यांनी उपस्थित राहत दर्शन घेतलं. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी जितेंद्र साळवी, संदीप देसाई तसेच वाडी मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि खेड दापोली मंडणगड मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या विकसित नेतृत्वाखाली विकास कामांचा धूमधडाका सुरू आहे. कुळवंडी ते देऊळवाडी कमानीपासून ते स्वयंभू शिवशंकर देवस्थानपर्यंत स्ट्रीट लाईटचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त होतोय. आमदार योगेशदादा यांचे शिवसेना कुळवंडी, देऊळवाडी आणि तमाम कुळवंडी आणि जांभूळगाव यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
रविवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मुकादम लँडमार्क खेड येथे अल्पसंख्याक समाजाची सभा आयोजित करण्यात आली असून सदर सभेकरता रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेना नेते व गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम मार्गदर्शन करणार आहेत. तरी अल्पसंख्याक समाज बांधवांनी सदर सभेस बहुसंख्येने हजर राहा अशी विनंती काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका प्रमुख संदीप कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विनायक निकम यांच्या वतीनं करण्यात आली आहे. श्री हनुमान मंदिर खोंडे कातळवाडी तालुका खेड येथील श्री हनुमान मंदिराचा नववा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. श्री ग्रामदेवता खोंडेकरीन मातेच्या कृपाआशीर्वादाने आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने श्री हनुमान मंदिराचा नववा वर्धापन दिन आणि हनुमान जयंती उत्सव या निमित्तानं एकवीस एप्रिल ते तेवीस एप्रिल पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री हनुमान मित्र मंडळ खोंडे कातळवाडी यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. तरी दररोज पहाटे चार ते सहा या वेळेत काकड आरती, महाअभिषेक, प्रवचन, हरिपाठ आणि हरिकीर्तन यांचं आयोजन करण्यात आलंय. बावीस एप्रिल रोजी या सर्व कार्यक्रमांबरोबरच लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि तेवीस एप्रिल रोजी जन्मकाळ सोहळा, सत्यनारायणाची पूजा आणि महाप्रसाद यांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे सर्व भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.